जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय. सुरुवात या गोष्टीने झाली का आनंद मात्र अमर पदाचा घेता येतो. अनुसरी तो अमर झाला, त्याला देहाचा आठव राहत नाही. तुकोबाराय म्हटले या पदाकरता पुन्हा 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 जन्म घ्यावा लागला आणि पुन्हा पुन्हा उपासना करावी लागली तरी चालेल. संत त्या पुन्हा येण्याला दुःख मानत नाही. न देखती गर्भवास कधी दास विष्णूची, ते गर्भवासाचं दुःख दुःख म्हणत नाही. म्हणजे मोठं अमरपद मिळालं की छोटं सुख वजा होतं, वजा होतं ना. मोठं सुख प्राप्त झालं, छोटं वजा होतं. चोरी झाली घरात आणि बायको सांगते जा पोलीस स्टेशनला, लवकर पोलीस कंप्लेंट करा, आपल्या घरात चोरी झाली. लग बघित नवरा बाहेर निघाला पोलीस स्टेशनकडे जायला. पाच पन्नास शंभर फुटावर गेल्यावर बायको आवाज देते, मालक परत या, परत या, परत या, जाऊ नका पोलीस स्टेशनला. का? अगं चोरी झाली ना आपल्या घरात. ती म्हणे चोरी झाली, कितीची झाली? वीस हजार रुपयाची झाली. अगं मग जाऊ दे ना, कंप्लेंट करू दे ना. ती म्हणे वीस हजार रुपयाची चोरी झाली, पण चोराचं पॉकेट पडलं आपल्या घरात दोन लाखाचं. वीस वजा केले तरी एक ऐंशी नफा आहे. म्हणजे मोठं प्राप्त झालं की छोट्याचं दुःख काय होतं? वजा होतं. तसं तुकोबर म्हटले आम्हाला अमरपद मिळालं ना, आता न देखती गर्भवास, आम्ही गर्भवासाचं दुःख दुःख मोजत नाही. कधी दास विष्णूचे, आम्ही भगवंताचे दास आहोत. आम्ही ते छोटं दुःख दुःख आता मानणार नाही, आम्ही मोठ्या सुखामध्ये प्रवाहित आहोत. तसं तुम्ही संतांचं देवाचं अनुसरण स्वीकारा, मोठं सुख मिळेल. की तुम्ही मी उपभोगतो ही सामान्य सुख आहे. तुम्हाला मला आपल्या बायकोच्या हातात हात देऊन चालताना जितका आनंद होतो ना, इतकाच आनंद एका डुकराला आपल्या डुकरीनी बरोबर नदीच्या काठाकाठानं फिरताना होतो. त्यात काही बदल नसतो. अरे तुम्हाला मला गुलाबजाम खाताना जितका आनंद होतो तितकीच गावाबाहेरची घाण खाताना डुकराला आनंद होतो. तुम्ही वाचन करा जरा सुज्ञ होऊन. पण त्यांना पाप कळत नाही, त्यांना पुण्य कळत नाही, त्यांना पद कळत नाही, प्रतिष्ठा कळत नाही. एखादं गाईचं बच्चा आपल्या गाईवर उडी हाणतं तेवढ्याला त्याला कळत नाही माझी माय. गाईच्या पिलाला कुठं कळतो? तुम्हाला मला कळतंय देवत्व आहे. शेवटी प्राणी म्हणून पशु म्हणून त्याच्याकडे पाहिलं की पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग, त्यांना नाही कळणार आहे अमरपद काय हे. तुम्ही शून्य असाल तर तुम्ही लक्षात घ्या. आसारे संसारे विषय विषसंगा कुलदिया क्षणार्धम क्षेमार्धम पिपद शुकगाथा तुलसुधा. तुम्ही सुज्ञ असाल तर या मोठेपणा मोठे पदापर्यंत चला.
सच्चिदानंद व्हा कधीतरी. आनंदित होण्याकरता जन्माला आलोय आपण सगळे. एक असं सुख या जगात अबाधित आहे माझ्या माता माऊल्यांनो, जे तुमच्या त्या सुखाची वाट पाहतंय, वाट तुम्ही तिथपर्यंत जा. तो देईल इतकं मोठा अमरपद देईल, देव आहे तो. मोठी माणसं मोठं देऊन टाकतात. तुम्ही जरा या राज्यातल्या या देशातल्या कोणत्याही मोठ्या माणसाकडे जा आणि त्यांना म्हणा तुमचं पद मला द्या, त्यांच्याकडे तुम्ही काही मागा. आता परवा परवा आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री दादा आणि मी आम्ही जवळजवळ दोन अडीच तास बसलो होतो. असं तुम्ही गृहीत धरा. साहेब तुम्ही नाही तर मी दिलंच तर ठोकून, तुम्ही विचारायचं दादांना फोन करून फार आमचे बारा वाजायचे. ते मला म्हटले महाराज खूप चांगलं काम आहे तुमचं, काही द्यावं वाटतंय तुम्हाला, काय देऊ? म्हटलं मी काय सांगू साहेब, तुम्ही बघा. गाडी देऊ? आहे म्हटलं साहेब. बंगला मुक्ताबाईच्या कृपेनं आहे. मठ दोन एकराचा वाड आहे म्हटलं, शिखर बँकेचे अध्यक्ष प्रल्हाद भाऊनी बांधलेला. देऊ काय तुम्हाला? कपडे देऊ? बरं वाटायला मला साहेब. एक काम करतो, तुमच्या बायकोला एक चांगली साडी देतो. म्हटलं साहेब माझी बायको बाहेरची साडी नेसत नाही, माझीच काय जगातली कोणतीच बाई बाहेरची साडी नेसत नाही. एवढ्या महिला कीर्तनाला आल्या, एखादीनं हात वरती करून सांगा मी लग्नातली साडी भेटलेली नेसून आली, मी त्या बाईचा पुतळा माझ्या गावात बांधला. भेटलेली साडी कुठं नेसायची असते का होती? ती साडी नुसती फिरत राहते या घरून त्या घरी. अहो मी माझ्या घरची साडी सांगतो तुम्हाला, मी माझ्या घरची साडी महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचवतो. आपल्या घरची साडीच तशी कमालीची. मला आठवतं माझं लग्न झालं त्यावेळेला माझी बहीण आली होती माझ्यासोबत. माझी सासरवाडी मध्य प्रदेश, म्हणजे एकदम विचार करू नका तिकडं कसा गेला, आम्हाला जवळ आहे म्हणून, बाकी काही नाही, माझ्या गावापासून जवळ. माझ्या लग्नामध्ये माझी बहीण आली, लग्न लागलं. आमच्याकडे अशी पद्धत आहे, नवरदेवाबरोबर आलेल्या मुलींना एक चांगली भेटवस्तू आणि नवरदेवाची सासू म्हणजे नवरीची आई साडी नेसून देते आणि ते भेटवस्तू देते. त्यातही सख्या बहिणीला वजनदार, चुलत बहिणीला थोडी आणखी, त्याच्यापेक्षा असं ते काही ठरलेलं असतं. आमच्या बहिणीला आमच्या सासूने साडी नेसून दिली. आम्ही निघालो तिकडून, घरी आले. आता नवरदेवाला ओवाळायला पहिल्यांदा आत्या, मावशी, काकी, आमचा मोठा परिवार सगळे आलेले. माझी आई पुढे उभी, मी दरवाज्यात उभा आहे, माझं फ्रीज उभं आहे, आमच्या पाठीमागं माझी बहीण होती आकाश नावाची. आमच्या आईनं मला पाहिलं नाही, तिलाही पाहिलं नाही, आमच्या बहिणीला पाहिलं. आणि आमच्या आई म्हणे, सुषमा ही साडी कोणी दिली तुला? आमची ताई म्हणे ते दादाच्या सासूने नेसली. अगं म्हणे सोड साडी, इकडून नेसून गेली ती साडी पाच हजाराची होती, शंभर रुपयाची साडी नेसून आली, सोड साडी. पहिल्याच दिवशी आमच्या आईचं तापमान इतकं वाढेल असं अपेक्षित नव्हतं मला, पण आता इलाज नाही त्याला. मी त्या दिवशी विचार करू हे आपलं टिकीन की नाही पुढे. आमच्या बहिणीने ती साडी सोडली आणि आमच्या आईकडे दिली. आमच्या आईनं त्या साडीची घडी घातली, साडी कपाटात ठेवली. मला मुलगा झाला. अरे मला सांगू दे ना पुढं, काय महिलांचे कान तयार आहे बाबा. म्हणजे लग्न झालं, तीन वर्ष झाले, मग मला मुलगा झाला. माझ्या पोराचं बारसं करायचं आम्ही ठरवलं. त्या बारशाला सगळे पाहुणे आले माझ्या घरी, आमची सासू आली. तीन वर्ष कपाटात ठेवलेली साडी आमच्या आईनं त्या दिवशी बाहेर काढली आणि माझ्या आईनं तीच साडी माझ्या सासूला नेसून दिली. मी म्हणो काय आपल्या आईचं डोकं सुखी का, तीन वर्ष या क्षणाची आपल्या आईनं वाट पाहिली. पण आमची सासू विद्वान बाई, मी माझ्या बायकोच्या बुद्धीतून सहज कल्पना करू शकतो आमची सासू किती हुशार आहे. आता गेल्या मे महिन्यात माझ्या घराची वास्तुशांती झाली. आमच्या सासूचा आणि तुमचा काही कॉन्टॅक्ट नाही ना तुला आमचे बारा वाजता. अहो येताना आमची सासू साडी घेऊनच आली आणि ती साडी माझ्या आईला नेसून दिली. आता ती साडी माझ्या घरी आहे. आता मी वाट पाहतोय पुढचं काय करतो. अरे साहेब साड्या कपडे हे काय कोणा कामाला येतं का होते? मग देऊ काय तुम्हाला? म्हटलं साहेब मला असं वाटतं तुम्ही राजीनामा द्या आणि तुमच्या जागेवर एकदा माझं नाव करा. देवेंद्रजींसोबत इकडून शिंदे साहेब आणि तिकडून माझी खुर्ची, एकदा मला उपमुख्यमंत्री करा दादा या राज्यात. करतील का हो? नाही करा, शंभर टक्के करणारच नाही. का मी नाही सांगत, त्याचं उत्तर तुकोबारायांनी दिलेलं आहे. व्यवहारातल्या कितीही मोठ्या माणसाकडे जा आणि त्यांना म्हणा तुमचं पद आम्हाला द्या, शक्य नाही महाराज. तुका म्हणे बळी देता ते निदान, भिकेसाठी कोण राज्य देतो तुकोबाराय.
तुम्ही पदर पसरा म्हणा मला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करा, उपमुख्यमंत्री करा, कोणी रिकामं नाही तुम्हाला राज्य द्यायला. पण याच्या उलट आहे पांडुरंग परमात्मा. त्या सावळ्या विठुरायाकडे जा आणि मुक्त कंठानं नित्य शुद्ध बुद्ध असंग निर्विकार परमात्मा स्वरूप आत्माराम स्थितीत राहून सावळ्या परमात्म्याला म्हणा, देवा मला तुझ्या जवळ बसू देणारे, क्षणाचाही विलंब न करता तुम्हाला मांडीवर घेऊन तुमचं कौतुक केल्याशिवाय राहत नाही. तो परमात्मा. आपल्याला मिळालेलं दुसऱ्याला देणं हे मोठ्याचं लक्षण आहे. ते व्यवहारातल्या मोठ्याचं नाही, विश्वातल्या मोठ्याचं लक्षण आहे. आणि या विश्वात सर्वोच्च मोठा कोण असेल? परमात्मा आहे. त्याच्याकडे तुम्ही जा, तो तुम्हाला काय देईल? अमर झाला. अरे अमर पदावर बसवी. कशाच्या आधारावर? केवळ हात जोडल्याच्या आधारावर. अनुसरे तो अमर झाला, अनंतरला संसारा सगळंच तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. किती सांभाळ करेल, किती सांभाळ करेल असं जर तपशिलात विचारत असाल तर एक आई जितका लेकराचा सांभाळ करते तितका सांभाळ परमात्मा तुमचा करेल. फक्त शरणागती त्याची करा. तुकोबाराय बोलतात ना, विसंबे ना माता बाळा तैसा लळा बाळावा, ओ तैसा लळा बाळावा, तैसा लळा बाळावा.